बातमीपत्राचे प्राजक आहे साईसिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल क्वालिटी एज्युकेशन वी गो ऍडमिशन सुरू आज संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल पारेगाव तालुका येवला मालेगाव तालुक्यातील डोंगराळे घटनेच्या निषर्धात लासलगाव येथे कडकडीत बंद शालेय विद्यार्थ्यांनी काढला पोलीस स्टेशनवर मोर्चा संपूर्ण राज्याला हादरणारी घटना नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे घडली एका नराधमाने चिमुरडीवर अत्याचार करून तिचा निर्गुण खून केला या नराधमानाला फाशीची शिक्षा व्हावी सदर खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालला या मागणीसाठी राज्यभरात निषेध मोर्चा आंदोलन सुरू आहे या पार्श्वभूमीवर नाशिकच्या लासलगाव येथे लासलगावात ग्रामस्थ समस्त सोनार समाज या वतीने कडकडीत बंद पाळून निषेध मोर्चा काढण्यात आला या मोर्चामध्ये शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग देखील मोठ्या प्रमाणात होता या प्रसंगी लासलगाव पोलिसांना विविध मागण्याचे निवेदन सादर करण्यात आले एस के नाईन येवला न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट लासलगाव अरे श्रावणी केशवागाव आज इथे उभी आहे फक्त माझ्यासाठीच नाही तर प्रत्येक त्या मुलीसाठी जी सुरक्षिततेची भावना घेऊन या देशामध्ये जगते आहे मालेगाव भागातील डोंगराळे भागात झालेल्या तीन वर्षीय चिमुकलीवरच्या अत्याचाराच्या घटनेने आम्हा सर्व मुलींमध्ये भीती नव्हे तर जागृती आणि धैर्याची ज्वाला निर्माण केली आहे आज या ठिकाणी आमची एवढीच इच्छा आहे की त्या नव्या फाशीची शिक्षा झालीच पाहिजे मी पोलीस प्रशासनाला एवढीच इच्छा व्यक्त करते की असे वाईट कृत्य करून समाजाला कलंक लावणाऱ्या प्रत्येक नराधमाला अशी कठोरातली कठोर शिक्षा करा जेणेकरून असे कृत्य करण्याचा विचार कुणाच्या मनातही येणार नाही मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात घडलेली घटना अतिशय निंदनीय आहे त्या आरोपीला मोठ्यात मोठी शिक्षा झालीच पाहिजे मी एक विद्यार्थिनी आहे या नात्याने मी इतकंच सांगेल की मी स्वतः इतकी सक्षम बनेल आणि परिस्थितीशी दोन हात करेल स्वतः राणी लक्ष्मीबाई सारखी लढेल आणि त्या नराधा मला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे हीच मागणी करते या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे हॉटेल वर्मा पॅलेस प्युअर व्हेज मल्टी क्युज रेस्टॉरंट लक्झरी एसी रूम बॅनक्विट हॉल ओपन टेरेस रेस्टॉरंट ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस नगर महामार्ग उपजिल्हा रुग्णालय शेजारी येवला